काव्या.
तू कुल्फी खा, तू कुल्फी खा.
नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर हे बघा, इथे आज आम्ही आलो आहोत दुर्गा पूजेला. आणि हे बघा, इथे आता थोड्याच वेळानं काही गेम्स पण होणार आहेत आणि त्याच्यानंतर इथे दांडिया पण सुरू होणार आहेत. तर चला मग रहा व्हिडिओमध्ये. तर हे बघा, खूप असं भव्य इथे दांडियाचं जे आयोजन आहेत ना दुर्गापूजेचं, ते केलं होतं. म्हणजे खूप मोठी यात्राच भरलेली होती. अगदी पाळणे वगैरे किंवा खाण्याचे आयटम, एकदम मस्त, म्हणजे अशी मस्त मोठी यात्रा होती. आणि आज 2-3 दिवस झाले आम्ही आलोच नव्हतो, तर मग आज पहिल्यांदा आलो आहोत. तर चला मग तुम्ही पण बघा आम्ही आता कुठले कुठले गेम्स खेळतो. चला. याच्यामध्ये बसू आपण, चला. कसं फिरत आणा या? हो, कसं फिरत आलं? किती डेंजर आहे हा बाई. गोल गोल फिरत आहे. आणि इकडे बघा, मी इकडे कशात बसले आहेत. तर हा खूपच मोठा असा ड्रॅगन होता. तर ह्या ड्रॅगनमध्ये मी बसली आहे. तर भीती वाटत नव्हती, म्हणजे सगळे बोलले की बसू नको, बसू नको, पण मला बिलकुल भीती वाटत नव्हती. मी इथे बसलेत, मी एकटीच बसली आहेत, बाकीचे कोणी नाही, कारण की सर्वांना भीती वाटत होती. तर म्हटलं चला आता आपण बसूयात. तर ह्या ड्रॅगनमध्ये बसली बघा मी. तर इतकं मस्त वाटत आहेत ना, आणि थोडंसं वेगळं पण वाटत आहेत, कारण की घरून जेवण करून आलं होतं, पोटाचं ते खालीवर होत आहेत. तर ठीक आहे, चला मग हौस काही राहिली का राहून द्यायची काय मग नाही. तर ठीक आहे, चला आता बघा, इतकी मस्ती करत होतो आम्ही, इतकी मस्ती. आणि हे समोरचे दोन मुलं आहेत ना, ते इतके ओरडत होते जोऱ्या जोराने, इतके गागत होते, कारण त्यांना भीती वाटत होती. तर बघा आता, बघा तुम्ही लाईव्ह डायरेक्ट. आणि बसायला तर मज्जा वाटलीच वाटली, पण मग दुसरं हसायला पण येत होतं, कारण की माझ्या समोरचे जे दोन मुलं आहेत ना, ते काय बोलत होते की माझा जीव चालला जाईल, माझा जीव चालला जाईल, थांबवा, बंद करा. पण मग ते ड्रॅगन काही बंद होतच नव्हतं. इतकं त्यांचं हसू येत होतं. आणि सुरुवातीलाच त्यांना सांगितलं होतं की तुम्ही बसू नका म्हणून छोट्या मुलांना घेऊन, तरी पण त्यांचे पॅरेंट्स जे आहे ते छोट्या मुलांना घेऊन बसले. तर ठीक आहे, असो, पण ते खूप ओरडत होते, मला इतकं हसायला येत होतं.
आणि इकडे बघा, इकडे माझी काव्या बसली होती ह्या ट्रेनमध्ये. तर काव्या पण मी तिकडनं उतरली ना, मग तिकडे येऊन ट्रेनमध्ये बसली. हे बघा, बाय करतीये.
ती घाबरली नाही बाई.
कृपया तिथल्या बाटल्यांना कोणी हात लावू नका. नागेचे लक्ष ठेवा. ए दीदी, मागे सरक ना बेटा.
अगं, बॉटल घेऊन येईल बाई.
चला, जोरदार.
आणि हे बघा, इथे नवरात्री स्पेशल गेम चालू होते. बायकांचे, महिलांसाठी गेम आयोजित केले होते. तर बघा, त्या गेममध्ये मी पण सहभागी झाले, कारण की याच्या पहिले 3-4 राऊंड झाले होते, नाही 5 राऊंड झाले होते आणि हा शेवटचा राऊंड होता बहुतेक. तर मी पण गेली आणि लगेचच ते बोलले की कोणाला यायचं असेल तर या. तर मग मी पण लगेच गेली, म्हटलं चला खेळून बघूया, ट्राय करून बघूयात, जिंकले तर जिंकले. तर लगेच उभी राहिली आणि आता चाललो इकडे खेळ, आमचा खेळ चालला आहे. म्हणजे काय करायचं, मला काय खेळायचं आणि कसं हे माहीत पण नव्हतं, कारण मी इथे नव्हतीच. आम्ही त्या साईडला पाळण्यामध्ये बसण्यात बिझी होतो. तर इकडे आलो तर डायरेक्ट मी उभी राहिली आणि नंतर त्यांनी सांगितलं की जी बॉटल आहे समोर खुर्चीवर, ती बॉटल भरायची. तर मग मी इथे तीच बॉटल भरत होती खुर्चीवरची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, मला माहीत पण नव्हतं की मी जिंकेल की नाही. तर म्हटलं चला असाच ट्राय करून बघूयात, राहूयात गेम खेळायला उभं. तर अगदी माझ्या हातामध्ये फोन पण होता, तिथल्या बायकांकडे फोन दिला आणि मी खेळायला सुरुवात केली आणि फर्स्ट राऊंडमध्ये मी जिंकली, माझा 1 नंबर आला. आणि मग त्या राऊंडमध्ये जिंकल्यानंतर मला परत दुसऱ्या पण राऊंड, म्हणजे जो शेवटचा फायनल राऊंड आहे, हा आहे फायनल राऊंड चालू इथे. तर ह्या राऊंडमध्ये मला म्हणजे मी आली डायरेक्टली आणि ह्या राऊंडमध्ये पण मी फर्स्ट आली. <laughs> काय माहिती कोणास ठाऊक, मला इतका आनंद झाला होता, इतका आनंद झाला होता की म्हटलं चला काय नशीब येत ना बघा, खेळायचं पण नव्हतं पण अशीच येऊन गेली आणि खेळली. तर पहिल्या राऊंडमध्ये पण फर्स्ट आली आणि जो शेवटचा राऊंड होता त्याच्यामध्ये पण मी फर्स्ट आली. कारण की मी काय करायचे, ह्या ग्लासमधलं जे पाणी येत ना ते अजिबात पडू देत नव्हती खाली, मस्तपैकी पाणी घेत होती जास्त आणि भरून आणत होती. आणि बाटली सर्वात सुरुवातीला माझीच बाटली भरली. हे बघा तुम्ही इथे आता.
उठ जागी. चला चला, 1 2 3, 1 2 3 झाल्या. नाही, ही नाही. 1 2 3 तुमच्या नंतर. 1 2 3. एक नंबर कोण होतं?
मम्मीचं नाव.
हा, एक नंबर काढा त्याच्यातला. एक नंबर किती नंबर होता तुमचा?
पाहिलंच नव्हतं मी इकडं होतो.
तुम्ही आता कोण? पहिले आपण स्वागत करूया आणि पुढील दांडियाच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
हॅलो, बादल्या उचलून घ्यायचे आणि असं सर्कल तयार करायचे लगेच.
एक मिनिट. आताच आपण आपल्या महिला भगिनींसाठी जो गेम ठेवला होता सरांनी, तो खरोखरच वाखाणण्याजोगं त्या पळाल्या आणि छान खेळल्या. मी त्यांचं अभिनंदन करते. परत उद्या परवा पण आपण उद्या पण गेम घेऊ आणि परवा लकी ड्रॉ ठेवू. 3 तारखेला आपला महाप्रसाद असेल. या.
इथे मी थोडासा व्हिडिओ पळवला आहे, कारण की जशाशी तसं जर दाखवलं तर कॉपीराईट येतो, त्याच्यामुळे थोडासा पळवला इथे व्हिडिओ. आणि इथे सांगत आहेत की आम्ही जे विनर आहोत, ते समोर उभी तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, तर आम्ही जे विनर आहोत आमचे जे बक्षीस आणि दुसरं म्हणजे उद्या लकी ड्रॉ टाकायचा आहे, तर लकी ड्रॉचं बक्षीस जे आहेत ते परवा भेटेल, म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे उद्या आणि परवा. तर परवा बक्षीस वाटपाचे काम होणार आहेत. तर आता परवा इथे बक्षीस वाटप पण आहे, तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. ठीक आहे, काय बक्षीस भेटलं तुम्हाला नक्की सांगेल, कारण मला पण खूप उत्सुकता आहेत की काय बक्षीस भेटलं बघण्याची. आणि हे बघा, इकडे माझ्या काव्याच्या चालल्या आहेत दांड्या खेळायचे काम, दांड्या सुरू झाल्या होत्या आणि मी पण खेळत होती. मग हे बघा.
बैलगाडा प्रेमी सगळे आमचे युवक, आमचा मित्र परिवार, आमच्या वेगवेगळ्या क्रीडा मंडळाचे सदस्य या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं पण मी सर्वांच्या वतीने सहर्ष स्वागत.
आणि इकडे माझी काव्या आहेत ना, जम्पिंग जपांगमध्ये खेळत होती, उड्या मारत होती. हे बघा, ती ट्रेनमध्ये बसून मग इकडे आली आणि परत मी आणि माझा आयुष परत दुसऱ्या एका याच्यामध्ये बसायला आलो आहे. हे बघा इकडे, तर ह्या कशा गाड्या आहेत हे माहीत नाही, अजून कधी बसलो नाही, पण आलो ह्या गाडीमध्ये बसायला. आणि हे बघा, माझ्या पाशी एक मुलगा बसला आहे आणि माझा मुलगा जो आहेत ना आयुष, तो त्याचा मित्र भेटला, तर त्याच्या मित्राच्या, हे बघा माझ्या मागे आहेत, तर त्याच्या मित्राच्या तो याच्यावर बसला गाडीमध्ये. <laughs> आता गाडीत बोलावं लागेल, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये बसलो होतो आणि इतकं डेंजर ते कधीच बसलेले नाही आहेत मी याच्यामध्ये, फर्स्ट टाईम आहेत. आणि इतकं डेंजर ते असं गोल गोल चक्कर मारत होतं की एकदम असं विचित्र वाटत होतं खूपच, म्हणजे चक्कर येत होती. पण मग आता काय म्हटलं ठीक आहे चला बसूयात.
आणि हे बघा, याच्यात केव्हाही बसलेले नव्हती, फर्स्ट टाईम आहे बसायचा आणि इतकं डेंजर होत होतं. म्हणजे फर्स्ट टाईमच हा जो खेळ आहे आमच्या इथे आला ह्या गाड्यांचा, तर थोडंसं वेगळं होतं. म्हटलं बसून बघूयात, पण इतकं गोल गोल चक्कर फिरत होते ना, तर मला खूप भीती वाटत होती. आणि स्पेशली मला माझ्या आयुषची काळजी होती की तो रडायला नको, कारण तो माझ्यापासून दुसरीकडे बसला होता. तर ठीक आहे, चला आता छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मला काय बक्षीस भेटतंय उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. ठीक आहे, चला.